नमस्कार. सर्वत्र नवरात्र उत्सव अगदी उत्साहात साजरा होतोय आणि या अतिशय चैतन्यदायी अशा वातावरणात Incredible मराठी आणि eternal मराठीवर आपणही नवरात्र विशेष मालिका सादर करतो आहोत. याआधी आपण अन्नपूर्णा देवी स्तोत्राचा अर्थ पाहिला, श्रीसूक्त समजून घेतलं. याच निमित्ताने मी आणि समीरा तुम्हाला इन्स्टा लाईव्हच्या माध्यमातून थेट भेटायलाही आलो. त्यावेळेला तुमच्यापैकी अनेकांनी सुचवलं की देवीची जी 9 रूपं आहेत त्याविषयी समजून घ्यायला आवडेल. चला तर आज त्याविषयीच थोडं अधिक जाणून घेऊया. सगळ्यात आधी अनेकांच्या मनात कुतूहल आहे की नवरात्रीला आपण सगळ्या जणी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालतो. देवीची 9 रूपं आणि हे 9 रंग याचं नक्की नातं काय आहे? पूर्वी तर असा काही ट्रेंड नव्हता, मग आता हे अचानक कुठून आलं? आणि देवीची 9 रूपं तर दरवर्षी तीच आहेत, मग रंग दरवर्षी बदलतात असं कसं? हो ना, मग हेही समजून घेऊया. आता हा ट्रेंड अलीकडे लोकप्रिय झाला आहे का? तर याचं उत्तर हो असंच द्यायला लागेल. आपल्याकडे महाराष्ट्र टाइम्स या दैनिकाला आणि त्याचे तेव्हाचे कल्पक संपादक भारत कुमार राऊत यांना याचं श्रेय दिलं जातं. जाहिरात क्षेत्रातील ही एक फार मोठी घटना मानली जाते. पण मग हे फॅड आहे असं म्हणायचं का? तर अगदी असं म्हणण्याचंही कारण नाही. आपल्याकडे पूजनामध्ये देवता आणि त्यांचे रंग ही सांगड नेहमीच घातली जाते. देवतेला जसं एखादं विशिष्ट फूल किंवा फळ आवडतं तसंच एखादा रंगही आवडीचा असतो. देवीची नवरात्रीनिमित्त खास पूजा करत असताना तिचा 9 दिवसांचा शृंगार वेगवेगळा असावा ही भक्तांची भावना अगदी स्वाभाविक आहे. आणि आपणही देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी परिधान करावी ही भावनाही स्वाभाविकच आहे. त्यामुळे पूर्वीही देवीचे 9 शृंगार होत होतेच, पण त्यात काही समान सूत्र होतं का हे ठाऊक नाही. म्हणजे देवीच्या सगळ्या देवळांमध्ये सारखा म्हणजे सारख्या रंगाचा शृंगार होत होता का असं काही आढळत नाही. पण सध्या हा जो नवा ट्रेंड आहे त्याचं मात्र एक सूत्र आहे आणि हे रंग वारानुसार निश्चित करण्यात आले आहेत. म्हणजे सोमवारी पांढरा रंग, मंगळवार लाल, बुधवार निळा रंग, गुरुवार पिवळा रंग, शुक्रवार हिरवा रंग, शनिवार करडा आणि रविवार केशरी.
आता नवरात्रीचे 9 दिवस आणि आठवड्याचे 7, त्यामुळे एखादा वार परत येणार. त्यासाठीही पर्यायी रंगांची योजना केली आहे. जसं की सोमवार मोरपंखी किंवा गुलाबी, मंगळवार गुलाबी किंवा आकाशी, बुधवार गुलाबी किंवा आकाशी आणि गुरुवार गुलाबी किंवा जांभळा इत्यादी. बहुधा गुलाबी, जांभळा, आकाशी, मोरपंखी हे रंग पर्याय म्हणून ठेवले आहेत असं म्हणूया. म्हणजे ज्या वारी नवरात्र सुरू होणार तिथून हे चक्र सुरू होणार. आता या वर्षीचे रंग पाहूया. विशेष म्हणजे या वर्षी नवरात्र सोमवारी सुरू झाली, त्यामुळे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी तेच रंग तुम्हाला रविवारपर्यंत दिसतील. म्हणजे सोमवार पांढरा, मंगळवार लाल, बुधवार निळा, गुरुवार पिवळा, शुक्रवार हिरवा, शनिवार राखाडी, रविवार नारंगी. पण यंदा 10 दिवस नवरात्र आहे, कारण तृतीया ही तिथी दोनदा आली आहे, म्हणजे तिसरी माळ 2 दिवस होती. त्यामुळे यंदा दसरा 10व्या दिवशी न येता 11व्या दिवशी येणार आहे आणि त्यामुळे 10 दिवसांची नवरात्र आणि साड्यांचे 10 रंग आहेत. आता गंमत म्हणजे अनेक ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला 9च रंग दिलेले दिसतील. जसं की सोमवार मोरपंखी, मंगळवार गुलाबी, बुधवारसाठी एक रंग सांगायला हवा होता पण बहुतेक ठिकाणी तो दिलेला नाही. म्हणजे तिथे आकाशी रंग येऊ शकतो, जो बुधवारचा पर्यायी रंग आहे, किंवा यंदा जांभळा रंग झाला नाही तो नेसता येईल, असा तर्क करूया. अर्थात हे रंग नुसते परिधान करायचे नाहीत, तर त्याचा एक एक गुण सांगितला आहे. तो गुण, ते तत्व जागृत करण्याचा प्रयत्न करायला हवा. तर आता देवीच्या 9 रूपांकडे पाहूया. वारांची आणि रंगाची सांगड कुणी घातली याचा काही ठोस पुरावा किंवा काही ठोस माहिती आपल्याला मिळत नाही, पण देवीच्या रूपांचं मात्र तसं नाही. त्याची निश्चित माहिती आपल्या अनेक ग्रंथांमधून मिळते आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे श्री दुर्गा सप्तशती. श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी रचला. नवरात्रीमध्ये या ग्रंथाचं आवर्जून पठण केलं जातं. या ग्रंथाचं पठण 6 अंगासमवेत सांगितलं आहे. आता ही 6 अंग कोणती? तर श्री देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र आणि प्राथमिक, वैकृत आणि मूर्ती ही 3 रहस्य. त्यापैकी श्री देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र ही अंग पाठाच्या सुरुवातीला म्हटली जातात, तर रहस्य पाठाच्या शेवटी म्हटली जातात. पण अनेक देवी भक्त या अंगाचं स्वतंत्ररित्या सुद्धा पठण करतात. आज आपण देवी कवचात सांगितलेली 9 रूपं पाहूया.
आधी देवीच्या नऊ रूपांचं वर्णन करणाऱ्या या श्लोकाचा पाठ करूया. प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कूष्मांडेति चतुर्थकम पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवम सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः उक्तान्यतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. आज या देवीच्या नऊ रूपांकडे थोड्या वेगळ्या नजरेनं पाहण्याचा प्रयत्न करूया. ही नऊ रूपं म्हणजे देवीच्या विविध शक्तींचा आविष्कार तर आहेच, पण याच्या अर्थामध्ये तुमचा माझा स्त्री म्हणून प्रवासही दडलेला आहे. आश्चर्य वाटलं ना? खरंच थक्क करणारी अशी ही गोष्ट आहे नाही का? हा अर्थ कुठे नोंदवलेला नाही, पण भक्त अभ्यासक जेव्हा या प्रतीकांकडे बारकाईनं पाहतात तेव्हा त्यांना जाणवलेला असा तो अर्थ आहे. आता बघा, पहिलं रूप आहे शैलपुत्री, अर्थात हिमालय कन्या पार्वती. हे रूप तर आपल्याला सुपरिचित आहे, त्यामुळे त्याविषयी अधिक बोलायला नको. पण ही स्त्री जन्माची पहिली पायरी आहे, हो की नाही? कुणाची तरी कन्या म्हणून, पुत्री म्हणून आपला जन्म होतो. आता दुसरं रूप ब्रह्मचारिणी. हातात जपमाला आणि कमंडलू असणारं असं देवीचं तप करणारं हे रूप आहे. आता किती छान विचार आहे बघा की ही विद्यार्थी दशा आहे. ब्रह्मचर्य हा आश्रम जसा पुरुषांसाठी आवश्यक आहे तसा स्त्रियांसाठी सुद्धा. ज्ञानाचा पाया पक्का केल्याशिवाय आणि तप म्हणजेच कष्ट केल्याशिवाय कोणालाही यशस्वी आयुष्य उभं करता येणार नाही, आणि म्हणून हे ब्रह्मचारिणी रूप. आता तिसरं रूप आहे चंद्रघंटा, जिने आपल्या मस्तकी चंद्रकोर धारण केली आहे अशी, म्हणजेच सौंदर्ययुक्त, सौम्य, शीतल असं तिचं रूप आहे. एका ठिकाणी याचं छान स्पष्टीकरण वाचण्यात आलं की हे विवाह रूप मानता येईल. शिवाशी एकरूप झाल्यामुळे त्याच्या मस्तकी असलेली चंद्रकोर तिलाही लाभली आहे, कारण शिव आणि शक्ती एकरूपच आहेत. म्हणजे स्त्रीचं तारुण्यात पदार्पण आणि विवाह या अवस्था इथे सूचित झाल्या आहेत. आता चौथं रूप कुष्मांडा. या रूपात ती जगन्माता आहे. अष्टभुजा, हातात अमृताचं भांड असणारं, विविध शस्त्र धारण केलेलं असं हे रूप. आणि कुष्मांडा याचा अर्थच जिने हे ब्रह्मांड रूप धारण केलं आहे. हे स्त्रीचं गर्भवती रूप आहे हे ध्यानात घेतलं पाहिजे. आणि मग लक्षात येतं की पुढील रूप स्कंदमाता का आहे ते.
आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्याप्रमाणे विष्णूच्या 10 अवतारांमध्ये प्राणीसृष्टीची उत्क्रांती कोणत्या क्रमाने होत गेली ह्याची सूचना आहे, त्याचप्रमाणे या 9 रूपांमध्ये स्त्रीच्या आयुष्यातील विविध टप्प्यांचा उल्लेख आहे. ती स्कंदमाता आहे, म्हणजेच ती पार्वती आहे, जी कार्तिकेयाची माता आहे. मग तिचं कात्यायनी रूप सांगितलं आहे. कात्यायन ऋषींची मुलगी म्हणून ती कात्यायनी. रक्षण करणारे, अभय देणारे असे तिचे हे रूप आहे. आता एक स्त्री म्हणून हे प्रगल्भ रूप आहे नाही का? कन्या ते माता असा प्रवास केल्यानंतर स्त्रीमध्ये ही प्रगल्भता येतेच. आता पुढील रूप खास आहे, ते आहे कालरात्री. या देवीसंबंधी एक कथा सांगितली जाते की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा क्षीरसागरातून अमृत बाहेर आलं तेव्हा त्या अमृताचं रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सामर्थ्याने कालरात्री देवीची निर्मिती केली. कुणीही दानव अमृताजवळ येण्याचा प्रयत्न करू लागला की ती त्याला फाडून खात असे. पुढे तिची ही उत्तम कामगिरी पाहून भगवान शंकरांनी तिला कैलासावरती कैलासाच्या रक्षणासाठी नियुक्त केलं. भक्ताखेरीज इतर कोणालाही कैलासावर येऊ न देणे ही तिची जबाबदारी आहे. अमृताचं रक्षण इतक्या तडफेनं करणाऱ्या कालरात्रीची कथा ऐकताना आपल्या मुलांच्या रक्षणासाठी अशाच पद्धतीने कोणतंही धाडस करू इच्छिणाऱ्या मातृत्वाची आठवण होते. आई आपल्या मुलांसाठी रौद्र रूप हे धारण करू शकते हे सांगणारं हे देवीचं रूप आहे. पण अलीकडे याचा आणखीन एक अर्थ माझ्या वाचण्यात आला. स्त्रीची रजोनिवृत्ती म्हणजेच मेनोपॉजचा काळ हाही असाच भयंकर वाटणारा असतो. स्त्रीच्या शरीरात उलथापालथ घडवून आणणारा असतो. आजच्या काळात मेनोपॉज विषयी जागृती निर्माण करण्यासाठी तरी आपण या अर्थाचा विचार करून स्त्रीच्या आयुष्यातील या टप्प्याबद्दल अधिक जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. तुम्हाला कालरात्रीचा हा अर्थ कसा वाटला, पटला का? आम्हाला नक्की सांगा. आणि आता आठवं रूप महागौरीचं. त्रिशूल डमरू धारण करणारी, वृषभावर आरूढ होणारी ही शिवपत्नी महागौरी आहे. भगवान शंकरांसाठी पार्वतीनं महान तप केले. त्या तपामुळे तिची कांती काळवंडली होती, पण तिच्यावर प्रसन्न झालेल्या शिवशंकरांनी तिला स्वतःच्या हाताने गंगेने अभिषेक घातला आणि ती महागौरी झाली, अशी कथा सांगण्यात येते. स्त्रीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आता अल्लड गौरी महागौरी झाली आहे. म्हणजेच ती आता केवळ माता नव्हे तर मातामही म्हणजे आजी झाली आहे. आता इथे मी, माझे असे संकुचित विचार उरत नाहीत. या रूपात स्त्री अतिशय मायाळू होते आणि सगळ्यांच्या भल्याचा विचार करू लागते. तिला आता जे तेज प्राप्त झालं आहे ना, ते तिने जगण्यासाठी जो संघर्ष केला त्यातून प्राप्त झालं आहे. आजीच्या सुरकुत्या सुद्धा सुंदर दिसतात त्या याचमुळे.
गौरीने तप केल्यामुळे शंकराने प्रसन्न होऊन तिला महागौरीपण दिले याचा हा अर्थ आहे. आणि आता शेवटचं रूप म्हणजे सिद्धिदात्री, अर्थात सिद्धीचं वरदान देणारी देवी. इथे अणिमा, लघिमा इत्यादी सिद्धी सांगितलेल्या आहेतच, ते प्रदान करणारं असं हे देवीचं प्रसन्न रूप आहे. पण स्त्रीच्या प्रवासाची इथे संगती कशी लावायची, तर सगळ्यात मोठी सिद्धी कोणती? स्वतःची स्वतःला ओळख होणं. देवीची साधना करत असताना निरागसपणा, साधना, सौंदर्य, धारणा, शक्ती, सृजन, संरक्षण, उग्रता, सामंजस्य यासारखे गुण संपादन केल्यानंतर प्रत्येक स्त्रीला स्त्रीत्वाची स्थिती प्राप्त होते आणि या सगळ्याकडे डोळसपणे पाहण्याची बुद्धी आपल्याला देवीच्या आराधनेतून मिळत असते. देवीची ही विविध रूपं या गुणांशी आपला परिचय करून देतात. आज देवीच्या रूपांकडे अशा थोड्या आधुनिक पद्धतीने पाहण्याचा किंवा आपल्या परंपरेचा एक कालसुसंगत अर्थ लावण्याचा प्रयत्न आपण केला. तुम्हाला तो कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. अजून एक पुढचा भाग हा नवरात्र विशेष असणार आहे. तुमच्या काही कल्पना असतील, काही सूचना असतील तर आम्हाला नक्की कळवा. आणि अर्थात असे वेगवेगळे भाग बघण्यासाठी madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भेटूया.